नमस्कार, माझं नाव Sandip Ambike. आज मी निलेश शिवतरे, राहणार उत्रौली, भोर, पुणे यांच्या शेतामध्ये बोर पाॅइंट काढणार आहे. हा बोर पाॅइंट मी एल रॉड आणि नारळाच्या माध्यमातून काढणार आहे.
नमस्कार, मी निलेश शिवतरे, अ, राहणार उत्रौली, तालुका भोर, जिल्हा पुणे. मला संदीप सरांनी बोर पाॅइंट दिला. त्या बोर पॉईंटला समाधानकारक पाणी लागलं, तर त्यांचे धन्यवाद.